आता हे तांदूळ आहेत ना, आम्ही दोन दिवस भिजत घातलेत आहे का नाही?
हे चाळीचं तांदूळ आहेत.
हा, दोन दिवस पाण्यात चांगले भिजायला घालायचं आणि चांगलं स्वच्छ पाण्यानं धुवून ह्याला आपण सुकवाय घालायचं ना आका आता.
हा, सुकू घालायचं आता. दोन दिवस भिजवल्यात, आता पाण्यातनं काढते.
हा, आता पाण्यातनं काढते आका, थांबा. आकाने सर पाणी नितळलं ह्याच्यातलं आहे ना आका.
हा, हे.
आता हे चांगलं सुकाय घालायचं एका वडणी उन्हात थोडंसं.
हम्म. कोरडं करायचं आता, सुकाय घालायचं.
आता हे चांगलं पाणी सगळं निथळून घ्यायचं आणि हे सुकाय टाकायचं ना,
हम्म, सुकाय टाकायचं आता. हे नितळलंय, आता हे वाळू घालायचं.
धुवून घालायचं तांदूळ आहे का नाही?
हां,
हो का, आता हे दोन दि हां
पाण्यातनं काढल्यात, असं सुकाय टाकल्यात बघा आता. आणि सुकल्यावर मग परत दळायचं.
हां, आणि आता मस्त अशा तांदळाच्या आपण पापड्या बनवणार आहेत हाय ना अक्का?
हा, लई भारी होत्यात.
आता उद्या आका नाही तुम्हाला तांदळाच्या पापड्या बनवून दाखवणार आहे, हाय ना अक्का?
हा, हम्म. उद्या करायच्या.
दोन दिवस घातले ना भिजत तांदूळ,
दोन दिवस भिजाय घातल्यात.
दोन दिवस भिजत घातल्यात आकाने तांदूळ.
हम्म.
आज काढले तर आणि आता थोडं सुकवायचं आणि ह्याला आता गिरणीतनं दळून आणायचं, मग नंतर ह्याच्या पापड्या बनवायच्या आहे ना अक्का?
हा.
तांदळाचं पीठ दळून आणलं आहे ना आका गिरणीतनं.
हम्म. तांदूळ दळून आणल्यात, उद्या ह्याच्या भातवड्या करायच्या.
हां, आता उद्या ह्याच्या भातवड्या म्हणजे आपल्या तांदळाचे पापड करायचे तर मग आता अक्का काय करणार आहे, संध्याकाळी आपण हे आंबवाय ठेवायचं आहे का नाही आका?
भातवड्या. हम्म. हो, ओलं करून ठेवलं, सकाळ वया शिजवायचं.
हां हां, आता किती आपल्याला दोन डबे घ्यायचे आहेत ना, घे आता.
हा, ते तसल्या लाट्यावर पापड्या नाहीत करायच्या.
आपल्याला हाटून पापड्या करायच्या आहेत आता, तुम्हाला दाखवते आका.
हा,
इथं बघू शकता.
लई पीठ.
हां, आता तेवढं बघू शकता इथं आता बरोबर मापून दोन डबे घ्यायचे आपण.
हम्म.
आता ह्या दोन डबे ओतून घेतलेत आहे का नाही आका?
हम्म. पीठ, तांदळाचं पीठ घेतलंय.
हां, आता दोन डबे पीठ घेतले आता आहे का नाही?
हम्म.
संध्याकाळी आता ह्याला आपण मिरू मुरवत ठेवायचं रात्रभर आहे का नाही आका?
हम्म. हम्म. भिजू घालायचं,
हां चालतंय, दाखव आता पाणी ओतून. आता बघा असं आंबवायचं आता मस्त.
कोरडं ठेवायचं मग.
हं बघू शकता आता पाणी ओतले आकाने, सर ते मोडून घ्यायचं का त्या गुठळ्या त्या सगळ्या.
हम्म.
आता रात्रभर ठेवायचं का काही?
हा, रात्र सकाळ करायचं आठ नऊ वाजता.
सकाळ बरं चालतंय, मग तुम्हाला सकाळ पण दाखवून आहे का नाही आता
हम्म. चिक केल्यावर दाऊ, भातोड्या केल्यावर दाऊ.
सगळं दाखवते आमच्या आका आकाच्या पद्धतीने. आता मस्त आमचं जेवण वगैरे सगळं झालंय आहे का नाही आका?
हम्म.
आता मला ही स रात्रभर मिरवत ठ ठेवायचं, सकाळ आपल्याला भातवड्या करायच्यात आता.
बघा आता हे आपण रात्रभर भिजत ठेवणार आहोत आता असं पाणी टाकून.
हा, असंच असंच ठेवायचं.
हा ना, चालते, ठेवू झाकून आता.
हा.
आता असं ठेवाय डबा. वर आलंय मस्त, ते चूल पेटवली आहे का नाका?
हम्म.
दाखवा आता हे रात्री भिजाय घातलेलं.
एक
हो का, आता असं नुसतं पाणी वर येतं, हे नितळून काढायचं आता
हम्म, ते काढायचं. हम्म.
पाणी सगळं. आता हे नितळून काढायचं आहे ना रात्रीचं,
हम्म.
आणि चिक सगळा असा बुडाला बसतो. मस्त इथं चूल पेटवली मस्त इथं आता आदन आलंय आहे ना का.
हम्म.
बघा आता मस्त इथं काढलं का पाणी.
हम्म.
हम्म. हो का, हे चिक बसतो असा बुडाला आहे ना का.
हम्म. ते काय असं बसतं, ते फोडून घ्यायचं, फोडून घ्यायचं.
हां, आता काही पापड खार टाकते. हा हा टाकते.
टाकायचं का हे?
तर पापड खार टाकून घेतला बरं का ह्याच्यात,
हे मीठ,
आणि मीठ आणि जिरे
जिरे.
आदनात टाकून आता असं फोडून घ्यायचं चिक चांगला. आता जिरे पापड खार सारं टाकलंय, मीठ चिक फोडून घेतलं आहे का नाही.
हम्म. हो.
आता हटून घ्यायचं ना.
हा.
हां हटे. आता चिक चांगला टाकून घेतला हो का ह्याच्यात आहे का.
हा.
आता आका चांगलं शिजवते, चांगला शिजू शिजू घ्यायचं ना का. बघा आता किती छान चिक झाला आहे का ना का.
हम्म. आता
कशी हलवते आमच्या अक्का बाई. कसं झालं आहे का नाही पांढरा तक नसं चिक चांगला हटवाटो घ्यायचा आहे ना का.
चिक चांगलं झालं. हा. चांगला झाला आहे.
झालाय का चांगला? बघू शकता इथं आता मस्त असं आहे का ना का. आता झाकून ठेवायचं ना, आता झाकून ठेवायला झाकून ठेवायचं आता राहू दे.
हा. लागण पण आग पडती मग.
तर मस्त झाकून ठेवायचं वापरून आहे ना आता.
हम्म.
बघा आता आका बाई कशी भातवड्या करते आहे का ना आका.
हम्म. आता चिक हटून झाला, आता शिजून थोडा द्यायचा, मग भातवड्या घालायच्या.
हां हां हां. कालचं सांडकं झालं सांगा म्हणा.
सांगा कसा झालाय चित्ती.
हम्म, अजून करायच्या आता थापायच्यात पापड्या.
भातवड्या घातल्यावर दाव तुम्हाला आम्ही.
हां, ते दहा पंधरा मिनटं शिजायला चांगला.
हा. शिजून वापरून दिलं म्हणजे चांगल्या होत्यात, उलत नाहीत काय नाही.
हां, अशा आकाच्या पद्धतीने करून बघा, आहे का ना आका?
हं.
आकाने सगळी मस्त अशी रेसिपी टाकली, ते सगळं टाकले, कसं कसं करायचं ते, आहे का ना आका?
काय असं करायचं, चूल घालायची, चुलीवर बघून मांडून पाणी ओतून आदान आणायचं.
हां.
मग आदान आल्यावर त्यात वायरायचं ती तांदळाचं पीठ
हम्म.
त्यात टाकायचं.
मग चांगल्या होत्या.
पापड खार, मीठ, जिरं, तीळ टाकायचं आणि हटायचं.
हम्म. हां, मग खमंग होत्यात.
मग चांगल्या चवीला लागत्यात, दिसाय बी चांगल्या, खाया चांगल्या.
हां, मग काय, आता मस्त आहे काय चूल घातली आम्ही, आहे का नाही आका? वर टेरेसवरच घातली आम्ही चूल.
हं. चुली हं, चुलीवर पीठ शिजवतो, गॅसवर नाही शिजत एवढं.
आकाने ठेवली टेरेसवर, आहे का ना? हां, चौकून जाळ लागतो चुलीला.
हं. मोठं पात्याला असतं ना, त्याच्यामुळं ते चुलीवर चांगलं होतं.
हां. हम्म. चालतंय. आता बघायचं का शिजला का नाही त्यात?
हां, बघू.
बघा आता शिजला का नाही, कसं झालं आहे का नाही?
गरम.
थोडं वर आहे का नाही?
हं, तो टाका बघू.
मग शिजलं ना?
चांगलं शिजलं का?
आहे ना? आका आता घालते ना तू भातवड्या?
हं.
बघा आता मस्त अशा तांदळाच्या पापड्या. लय ऊन दिसतंय का नाही?
हं.
बघा कशा घातल्यात आहे का, छानपैकी अशा घालून घ्यायच्या. बघा आता आमची आका कशी घालते. चांगला शिजून द्यायचा चिक आहे का नाही?
हं.
चांगला शिजलाय मस्त. आता पातळ घालून घ्यायची. बघा कशी करते आका भातवड्या. आकाने बघा छानपैकी आता मस्त अशा पापड्या घातल्यात आहे का ना? आता बघा आता कशा घातल्यात.
काय बघा.
आता सगळ्या करून घ्या का, आहे का नाही?
हां, आल्यात का चांगलं बघा.
हम्म, घे आता सगळ्या करून. बघू शकते तर आकाने किती छान पापड्या केल्यात आहे का? एवढ्या पापड्या झाल्या आका,
मग
झाल्या आता एंड सगळं आहे का नाही आका? झाल्या का घालून सगळ्या आता?
झाल्या बा.
बघा आता आकाने खूप छान घातल्या पापड्या आहे का नाही?
हं.
मस्त झाल्या.
वर घालते खात्यात, चांगले लागते खायला.
झाल्या का आका?
बरं.
कशा वाटल्या सांगा म्हणा.
बघा कशा झाल्यात बा.
सांगा काय झाल्या म्हणा.
बघा कशा झाल्यात भातवड्या घातल्यात, कशा शिजवणी टाकल्यात.
बघू शकता आता मस्त झाल्या आता, चांगल्या वाळून द्यायच्या आहे का नाही आका?
हो.
कशा वाटल्या नक्की सांगा.
आता काढल्यावर दाव तुम्हाला.
मग काय काढल्यावर दाखव. बाय बाय कर.
हां, Bye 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 bye.